खरं तर आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येतसुद्धा खालवत चाललेली आहे, परंतु सरकार या विषयाकडे गंभीरतेने बघत नाही, याविषयी काय सांगसाल?
सर, प्रत्येक मराठी माणसाचं हृदय असलेले मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस क्षणाक्षणाला खालवत चाललेली आहे. प्रत्येक मराठी माणसाचा काळजाचा ठोकाच सुटत आहे. तरी राज्यकर्ते खूप गेंड्याच्या कातडीचे आहे, कुठल्याच प्रकारचा निर्णय घेणार. पहिल्यापासून एकतर मराठा माणसावर अन्याय होता. गेल्या 30-40 वर्षाचा लढाई माननीय मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे या लढ्याला एक ऊर्जा मिळालेली आहे, एक नवसंजीवनी मिळालेली आहे. एक मराठ्यांना एक निपक्ष आणि एक निर्भीड असं नेतृत्व मिळालेलं आहे. माननीय मनोज जरांगे पाटील जीवाची बाजी लावून लढत आहे, पण राज्यकर्ते पहिल्यापासूनच मराठ्यावर अन्याय करत आहे. एकतर मराठ्यांचा इतिहास आहे, निपक्षपणे शांततेच्या मार्गाने आंदोलनं करत आहे. आजही आझाद मैदानावर पूर्णपणे शांततेत आंदोलन चालू असताना कोर्टाच्या नावाखाली, मीडियाच्या नावाखाली किंवा राजकीय काही ठराविक माणसं भुकायला सोडल्याप्रमाणे भुकण्यात आणि मराठ्यांचं आंदोलन कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न आहे. आज त्या माणसाची दिवसेंदिवस प्रकृती खालावत चाललेली आहे. प्रत्येक मराठी युवकाचा एक काळजाचा तुकडा असा खालावत, दिवसेंदिवस पाटलांची तब्येत खालावत चाललेली आहे. तरी या राज्यकर्त्यांना काही त्याचा गम नाही. आणि आमची मराठ्यांची साधी सोपी मागणी आहे, आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. जर कुणबी मराठा आणि मराठा कुणबी एकच आहे, तर तुम्ही आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या. आमच्या ते हक्काचं आहे. आम्ही कुणाच्या ताटातलं किंवा कुणाच्या हक्काचं मागत नाही, आम्हाला आमचा हक्क द्या, एवढीच पाटलांची मागणी आहे. समस्त मराठा समाजाची ती मागणी आहे. आम्ही शेतकरी आहोत, आम्ही कुणबी आहोत, एवढंच पाटलांचं म्हणणं आहे. आणि ती आम्हाला माग हे करावी अशी माननीय पाटलांची दिवसेंदिवस प्रकृती खालावत चाललेली आहे. शासनाने 2 दिवसात काय तो निर्णय घ्यावा, अन्यथा मराठ्यांचा संयम सुटेल. आज तुम्ही पाहिलेलं आहे, गेल्या 8 दिवस झालेत घर सोडलेले लोक आहेत, मराठवाडा विदर्भातून आलेले, पश्चिम महाराष्ट्रातून, कोकणातून, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हे युवक आलेले आहेत. तिथे खिचडी भात विकू बनवून खात आहे. तरी असं राज्यकर्त्यांना कुठंतरी थोडीशी याने थोडी जनाची नाही तर मनाची काळजी करावी, नाही काय तर पाटलांच्या तब्येतीची काळजी करावी आणि मराठ्यांच्या मागण्या मान्य कराव्या व मराठा समाजाला न्याय द्यावी, आमची सदसद मागणी.